समडोळीच्या तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी बापूसो सूर्यवंशी यांची एकमताने निवड, सांगलीकरांकडून सत्कार. मिरज तालुक्यातील समडोळी गावात महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाच्या अंतर्गत गावातच वाद मिटवण्याच्या उद्देशाने आदरणीय बापूसो नारायण सूर्यवंशी उर्फ बापू यांची एकमताने तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यानिमित्त सांगली शहराच्या वतीने आणि प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. माजी उपमुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा यांच्या कार्यकाळात राज्यात महत्त्वपूर्ण योजना राबवण्यात आल्या. यामध्ये महात्मा गांधी तंटामुक्त अभियान, डान्सबार बंदी, आपलं गाव आपली स्वच्छता अंतर्गत संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान यांचा समावेश होता. या उपक्रमाने ग्रामीण विकासात मोलाची भर घातली. समडोळी ग्रामसभेने एकत्र येऊन ठराव करून बापूसो सूर्यवंशी यांची निवड केली. यावेळी विविध कार्यकारी सोसायट्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, माजी सदस्य तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सत्कार समारंभात बोलताना माननीय संतोष पाटील म्हणाले, आदरणीय बापूसो सूर्यवंशी हे केवळ आमचे मार्गदर्शकच नाहीत, तर ते सामाजिक सलोखा जपणारे नेतृत्वही आहेत. त्यांच्यामुळे समडोळी गावात वाद गावातच मिटतील आणि कोर्टाची पायरी चढावी लागणार नाही असा विश्वास वाटतो. त्यांनी पुढे सांगितले की गावात वाद स्थानिक तंटामुक्त समितीमार्फत बिनविवाद मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. यावेळी दत्तात्रय पाटील, अनमोल पाटील, नंदकुमार सुर्वे, प्रथमेश शेटे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थित ग्रामस्थांनी बापूसो सूर्यवंशी यांना पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आदरणीय आर आर आबा यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये अ, समाज उपयुक्त उपक्रम राबवले होते. त्याच्यामध्येच अ, एक महात्मा गांधी तंटामुक्त अभियान, त्यानंतर महाराष्ट्रातील डान्स बार बंद केले, त्यानंतर खेडोपाडी स्वच्छता व्हावी म्हणून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या माध्यमातून खरंच ग्रामीण भागाचा खूप विकास झालेला आहे. अ, यातच अ, या महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे अ, समडोळी, मिरज तालुक्यातील समडोळी या गावाचे ज्येष्ठ नागरिक, अ, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, बागायतदार, शेतकरी आणि सर्वांना एकत्र घेऊन जाणारे आमचे बापूसो नारायण सूर्यवंशी उर्फ आम्ही त्यांना बापू म्हणतो. या बापूंची अ, मिरज तालुका समडोळी या गावात महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे अध्यक्ष अ, या गाव तंटामुक्त अध्यक्ष यांची नुकतीच निवड झालेली आहे. त्या निवडीबद्दल आम्ही सांगली शहराच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार, शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सत्कार करत आहोत आणि पुढील वाटचालीची शुभेच्छा देत आहोत. या मिरज तालुक्याला समडोळी गावातील वाद विवाद कुठल्याही कोर्टात जाऊ नये किंवा त्या ठिकाणी असणारे जे गल्ली गल्ली एकमेकाच्या विरोधात किंवा घराशेजारी असणारे वाद त्या ठिकाणीच वाद मिटवावे अशीही मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. कारण बापूचं काम आम्ही बघितलं, सर्वसाधारण सर्वांना घेऊन एकत्र घेऊन जाण्याचं त्यांची कार्यपद्धती, कार्यकुशल पद्धती आहे. त्याच पद्धतीने बापू हे गावातील वाद भविष्य काळात गावातच मिटवतील. कारण तंटामुक्त, महात्मा गांधी तंटामुक्त अभियान हे तंटामुक्त म्हणजे गावातील वाद गावातच मिटवायचे असते. त्या दृष्टिकोनातून त्यांची निवड झाली. बऱ्याच वर्षापासून हे पदरिक्त होते, त्यामुळं आता या समडोळीतील जे विविध कार्यकारी सोसायटी संचालक, चेअरमन किंवा ग्रामसेवक, ग्राम सरपंच, सर्व संचालक बॉडीने एकत्र येऊन त्यांची एकमताने निवड झाली आहे. त्याबद्दल त्या गावातल्या लोकांचं मी प्रमा आभारी आहोत की बापू आमचे सहकारी मार्गदर्शक आहे, त्यांची निवड केल्याबद्दल आम्ही भविष्य काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.